मागील वर्षीच्या मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणासाठीच्या आक्रमक आंदोलनाला संपूर्ण मराठा समाजाची साथ मिळाली आणि नंतर राज्य सरकारची पहिल्यांदा कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि नंतर मराठा आरक्षणासाठी धावाधाव झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अयशस्वी प्रयत्न याआधी सुद्धा राज्य सरकारकडून दोन वेळा झालेला होता, पण यावेळेस अगोदर दोन वेळा झालेल्या चुका टाळण्यासाठी संपूर्ण राज्यभर सर्वेक्षण केलं गेलं. आता राज्य मागासवर्ग आयोगाच्या पाहणीनुसार मराठा समाजातील त्रेचाळीस पॉईंट सात सहा टक्के महिला उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत असल्याचं समोर आलेलं आहे. सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या देशातील क्रमांक एकचं राज्य असलेल्या महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यासाठी ही चिंताजनक बाब आहे हे मान्य करावं लागेल. आज आपण प्रकाश टाकूयात राज्य मागासवर्ग आयोगाच्या पाहणीतून समोर आलेल्या मराठा आरक्षणासंदर्भातील काही फॅक्ट्सवरती. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मराठा समाजाला राज्य सरकारने नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्याची तातडीने अंमलबजावणी सुद्धा झाली. जितक्या तातडीने या आरक्षणाची अंमलबजावणी झाली तितक्याच तातडीने या आरक्षणाला कोर्टामध्ये आव्हान सुद्धा दिलं गेलं. माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भातली सुनावणी सुरू आहे. मग या सुनावणी संदर्भात महाराष्ट्र शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील काही मुद्दे जे आहेत, या अहवालातील ज्या फॅक्ट ज्या आहेत त्या कोर्टासमोर मांडलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज हा आपण विषय मांडतोय. महाराष्ट्र राज्य सुरुवातीपासूनच देशातील प्रगतिशील राज्य राहिलेले आहे. आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या क्रमांक एकचं राज्य राहिलेलं आहे आणि हे आपण सर्वजण नक्कीच मान्य करूयात. येथील मराठा समाजातील नेते आणि या समाजातील लोक आरक्षणासाठी आग्रही असल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मूकमोर्चा आणि मागील वर्षीचं आंदोलन असा प्रवास या संपूर्ण विषयाचा झालेला दिसून येतो. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या समाजाला आरक्षण दिलं गेलं खरं, पण ते कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्यानंतर ओपनमध्ये असणाऱ्या आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर असणाऱ्या वर्गास केंद्रानेच दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं. इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणून हे आरक्षण दिलं गेलं होतं, जे सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलं. तरी सुद्धा राज्यातील मराठा समाज त्यांच्या आरक्षणाच्या मागणीवरती ठाम राहिला आणि नंतर या मागणीने आक्रमक रूप धारण केलं होतं. दरम्यान कोर्टाच्या कायदेशीर कचाट्यामध्ये सापडू नये म्हणून सरकारनं राज्य मागासवर्ग आयोग स्थापन करून व्यापक असं सर्वेक्षण केलं होतं आणि ज्याच्यातील फाइंडिंग सध्या या सुनावणीमुळे समोर आलेले दिसून येत आहेत. आता मुद्दे काय आहेत तर मराठा समाजातील त्रेचाळीस पॉईंट सात सहा टक्के महिला उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करतात. सरकारी नोकऱ्यांमधील या समाजाचं प्रतिनिधित्व घटलेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये मराठा समाज हा मुख्य प्रवाहाबाहेर फेकला गेलाय आणि गेल्या काही वर्षामध्ये मराठा समाजातील मुलींच्या बालविवाहाचं प्रमाण शून्य पॉईंट तीन दोन टक्क्यांवरून तेरा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढलेलं दिसून येते.
आणि ह्या ज्या फाइंडिंग्ज आहेत ह्या खरोखर चिंताजनक आहेत. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा मोर्चा मुंबईच्या वेशीपर्यंत पोहोचला होता, पण नंतर सरकारनं मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण मंजूर केलं आणि मी मगाशी म्हणलं तसं त्याची तातडीने अंमलबजावणी झाली सुद्धा. ही अंमलबजावणी करत असताना राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाचा आधार घेतला गेलेला होता. मागासवर्ग आयोग संविधानातील तरतुदीनुसार सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासणार होता. वेगवेगळ्या वीस निकषांवरती तो तपासणार होता. या अहवालाचे मुद्दे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आणि हे आरक्षण कोर्टामध्ये टिकवण्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि यामुळेच कोर्टामध्ये या दहा टक्के आरक्षणाला आव्हान देण्यात आल्यानंतर आरक्षणाच्या समर्थनार्थ सरकारकडून या अहवालातील मुद्दे जे आहेत ते समोर करण्यात आलेले आहेत. अहवालातील तपशील समोर करण्यात आलेला आहे. एखाद्या जातीस आरक्षण देण्यासाठी किंवा एखाद्या प्रवर्गातून एखाद्या जातीस वगळण्यासाठी करण्यात आलेल्या मागण्या आणि तक्रारींचा अभ्यास करून शासनाला शिफारस करण्याच्या उद्देशानेच राज्य मागासवर्ग आयोग स्थापन केला जातो आणि म्हणून त्यांचे सर्व मुद्दे हे अभ्यासपूर्ण असतात, तपशीलवार असतात आणि आरक्षण देण्यासाठी किंवा एखाद्या जातीला एखाद्या प्रवर्गातून वगळण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. आयोगाने यावेळेस राज्यातील एक कोटी अठ्ठावन्न लाख वीस हजार दोनशे चौसष्ट कुटुंबाचं सर्वेक्षण विक्रमी वेळेमध्ये पूर्ण केलं आणि महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येमध्ये मराठा समाजाचं प्रमाण अठ्ठावीस टक्के असल्याचं म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी सुरू आहे, या सुनावणी दरम्यान या आयोगाच्या अहवालातील तपशील जो मांडलेला आहे त्या तपशिलातील बालविवाहाच्या बाबतीत समोर आलेल्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या धक्कादायक आहेत. गायकवाड आयोगाने मराठा समाजातील बालविवाहाचं प्रमाण हे शून्य पॉईंट तीन दोन टक्के असल्याचं म्हटलं होतं आणि आता शुक्रे आयोगाने हे प्रमाण तेरा पॉईंट सात टक्के असल्याचं म्हटलेलं आहे. थोडक्यात काय तर बालविवाहाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. याच अहवालानुसार मोलमजुरी करणारे चव्वेचाळीस पॉईंट नऊ आठ टक्के पुरुष आहेत तर त्रेचाळीस पॉईंट सात सहा टक्के या महिला आहेत. आधीच्या आयोगानुसार प्रबळ आणि सुशिक्षित असणारा, सुस्थितीत असणारा समाज या अवस्थेत का पोहोचला याचं उत्तर शोधणं हे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. आयोगानुसार समाजाच्या या परिस्थितीला दारिद्र्य, कृषी उत्पन्नातील घट आणि शेतजमिनीची झालेली वाटणी यासह इतर घटक जबाबदार असल्याचं म्हटलेलं आहे. आता बघा, दारिद्र्य, कृषी उत्पन्नातील घट आणि शेतजमिनीची वाटणी याचं उत्तर आरक्षण या मुद्द्यामध्ये सुद्धा शोधलं जाते. यासोबतच या मुद्द्यांवरील उपायांमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये शोधावं लागणार आहे आणि हे वेळोवेळी या क्षेत्रातील तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. आरक्षणाची मागणी करणं हा त्या त्या समाजाचा हक्क आहे. सरकारने नंतरच्या काळामध्ये ते आरक्षण दिलं पण आहे, पण आता हा विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे.
अंधश्रद्धा पाळणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा या समाजामध्ये त्रेचाळीस पॉईंट चार टक्के आहे आणि एकतीस पॉईंट एक सात टक्के इतका समाज हा भूमिहीन आहे, त्यांच्याकडे कोणत्याही पद्धतीची भूमी नाही. थोडक्यात मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील हा सर्व काही तपशील जो आहे हा धक्कादायक आहे आणि चिंताजनक सुद्धा आहे. एकेकाळी प्रगतिशील असणारा, सुस्थितीमध्ये असणारा समाज या अवस्थेपर्यंत कस काय पोहोचला याचं उत्तर सरकारला शोधावं लागणार आहे. आणि या सर्व समस्यांचं मूळ आहे कुठे, तर शिक्षणामध्ये आहे आणि आर्थिक परिस्थितीमध्ये आहे. शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळालं तर आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढू शकतात. दहा टक्के आरक्षणानं अठ्ठावीस टक्के समाजाचे प्रश्न सुटणार का, हा प्रश्न सुद्धा फार मोठा असणार आहे आणि तो या निमित्ताने उभा राहिलेला आपल्याला दिसून येतोय. तुर्तास तरी कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण यासाठी सरकार आपल्याला प्रयत्नशील असल्याचं दिसतंय आणि ते त्यांच्या पद्धतीने आयोगातील तपशील कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच, याच महिन्यामध्ये या संदर्भातली सुनावणी आहे. कोर्ट नेमकं या तपशीलवार मुद्द्यांसंदर्भात काय भूमिका घेतं हे समजेल आणि हे आरक्षण टिकेल किंवा नाही याचं उत्तर सुद्धा सगळ्यांच्या समोर येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.